नमस्कार मैत्रिणींनो, तर स्वागत आहे माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओत तुम्हाला मी छत्तीस size four tucks belt ब्लाऊजची कटिंग सांगणार आहे, सविस्तरपणे सांगणार आहे. तर आधी मी बॅक पार्टची कटिंग करून घेत आहे. तर इथे सिंगल पेपर आहे, तर मी उंची घेतलेली आहे चौदा इंच आणि छाती घेतलेली आहे नऊ इंच, छत्तीसचा चौथा भाग आणि दोन इंच शिलाईसाठी घेतलेली आहे आणि कमर पण नऊ इंच घेतलेले आहे आणि दोन इंच एक्स्ट्रा घेतलेले आहे शिलाईसाठी. तर आता मी मार्किंग करून घेत आहे. तर इथे मी गळा घेतलेला आहे अडीच इंच आणि शोल्डर घेतलेला आहे तीन इंच आणि मुंडा घेतलेला आहे साडेपाच इंच. तर इथे पाठीमागील मुंड्याचा आकार देत आहे दीड इंचावरती. तर आता मी पाठीमागील गळा घेतलेला आहे आठ साडेआठ इंच आणि खालच्या साईडने अडीच इंच आणि वरच्या साईडने पण अडीच इंच अशा पद्धतीने घेऊन चौकोन बॉक्स बनवत आहे. आणि गोल गळा आहे, तर इथे मी गोल गळा मार्किंग करून घेतलेला आहे. आता कट करून घेत आहे. तर समोरील भाग आपल्याला वाढवून घ्यावा लागतात, त्यासाठी आधी पाठीमागील भागाची कटिंग करावी लागते फोर टक्ससाठी. तर इथे पाठीमागील भागाची कटिंग झालेली आहे. तर आता समोरील भागासाठी मी सिंगल पेपर घेतलेला आहे आणि पाठीमागील त्या पेपरवरती ठेवून पाठीमागील भाग जशास तसे मार्किंग करून घेत आहे. तर अशा पद्धतीने मी मार्किंग केलेली आहे जशास तसे. तर हुक आणि लुकच्या साईडने पाव इंच वाढून घेतलेला आहे आणि खालच्या साईडने एक इंच वाढून घेतलेला आहे, म्हणजे कमरेच्या साईडने क्रॉसपट्टीसाठी.
आणि मुंड्याकडून एक इंच वाढून घेतलेला आहे. तर प्लेट टाकल्यानंतर कपडा कमी पडू नये याच्यासाठी. नंतर प्लेट टाकून झाल्यानंतर मापून जो काही एक्स्ट्राचा भाग आहे तो कट करायचा आहे. आणि समोरील मुंड्याचा आकार दिलेला आहे. तर इथे मुंड्याच्या साईडने एक इंच वाढून घेतलेला आहे. आणि आता पाव इंचावरती मुंड्याचा आकार देत आहे समोरील भागाची. तर इथे समोरील भागसुद्धा तयार आहे मार्किंग करून. तर आता मी आता प्लेट टक्स पॉईंट दाखवत आहे. तर इथे तीन इंचावरती मार्किंग केलेली आहे आणि उंची घेतलेली आहे दोन इंच. सॉरी समोरील गळा दाखवत आहे. तर अडीच इंचावरती मार्किंग केलेली आहे आणि समोरील गळा आहे सहा इंच. तर अशा पद्धतीने मी चौकोन बॉक्स बनवलेला आहे. आणि आता क्रॉस पट्टीचा मार्किंग करत आहे. खालच्या साईडने तीन इंच आणि वरच्या साईडने अडीच इंचावरती. आणि आता टक्स पॉईंटसाठी तीन इंचावरती मार्किंग केलेली आहे. उंची आहे दोन इंच आणि साईडने पाव पाव इंच वाढून घेतलेला आहे. आणि गळ्यापासून क्रॉस पट्टीपर्यंत त्याचा मध्य काढलेला आहे आणि दोन इंचावरती मार्किंग केलेली आहे. आणि ते अडीच इंचावरती मार्किंग करून घेतलेले आहे. आणि मुंड्याच्या साईडने अशा पद्धतीने टक्स पॉईंट बनवून घेतलेला आहे. प्रत्येक साईडने अडीच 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 किंवा दोन इंचाचा गॅप ठेवायचा आहे, म्हणजे जो जो काही तो फुगा आहे तो परफेक्ट येईल. तर इथे कटिंग करून घेत आहे समोरील भागाची. तर बघू शकता इथे समोरील भागाची सुद्धा कटिंग झालेली आहे. तर आता मी बाहीसाठी पाठीमागील भाग घेतलेला आहे आणि पाव इंच सोडून मुंडा मोजून घेत आहे. तर इथे मुंडा आलेला आहे नऊ इंच. तर इथे मी डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे.
म्हणजे सिंगलच पेपर आहे. अशा पद्धतीने मी डबल करत आहे. आता उंची घेतलेली आहे दहा इंच आणि मुंडा घेतलेला आहे नऊ इंच. आता चौकोन बॉक्स बनवत आहे. तर इथे दंडघेर घेतलेला आहे साडेपाच इंच आणि दोन इंच एक्स्ट्रा घेतलेले आहे शिलाईसाठी. आणि मुंडा खोली केलेली आहे तीन इंचावरती. आणि इथे बाहीच्या साईडने एक इंच सोडून बाहीचा आकार द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने बघू शकता, तिथे एक इंचावरती मार्किंग केलेली आहे, तिथूनच आपल्याला क्रॉस अशा पद्धतीने बाहीचा आकार द्यायचा आहे. तर परफेक्ट बाही बसेल. आणि इथे समोरील भागाचा सुद्धा आकार देऊन घेतलेला आहे. तर इथे बाही तयार आहे, आता कटिंग करून घेत आहे. तर इथे समोरील भागाचा सुद्धा आकार कट करून घेत आहे. तर मैत्रिणींनो, खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला मी फोर टक्स बेल्ट ब्लाउजची कटिंग सांगितलेली आहे, पेपर कटिंग. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.